नमस्कार, जय शिवराय. आज सगळ्यांना माहितीच होतं, दिनांक 13/1/2026 आज विषय लागले होते. पहिली सभा होती. त्याच्यामध्ये सकाळी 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 शिवसेना व शिवजन्मभूमी विकास मंच या गटामार्फत आम्ही उपनगराध्यक्षांचा फॉर्म CO साहेबांकडं आम्ही जमा केला. सभा स्टार्ट झाली. सभा स्टार्ट झाल्यानंतर प्रमुख विषय जो होता, पीठासन अधिकारी तिथं आले आणि 1 ते 1:30चा जो टायमिंग होता तो टायमिंग होता छाननीचा. पीठासन अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची छाननी न करता, त्या छाननीच्या फॉर्मवरती सिग्नेचर न करता त्यांनी त्यांचा निर्णय देऊन टाकला. आमचा तर आरोप असा आहे का छाननीचा अर्ज वर सिग्नेचर न करता त्यांनी जर निर्णय दिला असेल तर त्यांनी निवडणूक प्रक्रियाच राबवली नाही. आणि निवडणूक प्रक्रिया राबवत नसताना आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो का तुम्हाला जर ही गोष्ट माहिती नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही अधिकारी बसले, अधिकाऱ्यांचा विचार घ्या. त्यांनी अधिकाऱ्यांचा विचारसुद्धा घेण्यासाठी नकार दिला आणि त्यांची मनमानी कारभार त्यांनी चालू केला. सेकंड पार्ट, त्या छाननीच्या अधिकार टायमिंगला आमच्या उपनगराध्यक्ष जो फॉर्म भरला होता त्याच्यावरती आम्हाला ऑब्जेक्शन आलं होतं. ते ऑब्जेक्शन होतं अतिक्रमणाचं. ते ऑब्जेक्शन आल्यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आहे तो आम्ही त्यांना दाखवत होतो आणि आम्ही त्यांना एक लेखी अर्ज करत होतो का सदर्व अर्ज बाद करण्याचा अधिकार पीठासन अधिकारी किंवा सीओंना नाही आहे. ही गोष्ट आम्ही त्यांना वारंवार सांगून आम्ही आमचा अर्ज त्यांना देण्यासाठी वारंवार प्रयत्न करून सुद्धा त्यांनी आमचा अर्ज घेतलेला नाही. हा निर्णय पूर्णपणे एका बाजूने देण्याचा ते प्रयत्न करत होते. पूर्णपणे आमचं कोणतीही गोष्टची दखल घेत नव्हते, आमचं म्हणणं ऐकून घेत नव्हते. आमचं म्हणणं ऐकायच्या टायमिंगला आम्हाला बसा म्हणून ह्या पद्धतीने बोलत होते. आम्ही वारंवार त्यांना ह्या प्रत्येक गोष्ट सांगून सांगून सुद्धा त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं नाही. हा तो निर्णय तुम्ही बघू शकता. आम्ही हा अर्जाबरोबर ही कॉपी जोडत होतो. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, आम्ही ही जोडत होतो, त्यालासुद्धा त्यांनी हात लावला नाही. हे बाय रेकॉर्ड तिथं कॅमेऱ्यात आलेलं आहे. याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, उपनगराध्यक्ष जो फॉर्म जो असतो तो फॉर्म बाद करण्याचा, अतिक्रमण ह्या विषयावर बाद करण्याचा अधिकार पीठासन अधिकाऱ्याला नाही आणि सीओंना सुद्धा नाही. ह्या सगळ्या गदारोळामध्ये त्यांनी विषय मांडत असताना ते विषय मांडायला लागले. विषय मांडल्यानंतर आम्ही त्यांना म्हटलो, तुम्ही जो निर्णय घेणार आहे हा कायद्यामध्ये बसत नाही, तुम्ही हा निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर गदारोळ झाला. आम्हाला त्यांनी रिस्पेक्ट, आम्ही त्यांना रिस्पेक्टफुल बोलत होतो. आम्हाला आमच्या ज्या आई आहेत, ज्या सदस्य आहेत आणि त्यांनी उपनगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला होता, जाणून बुजून त्यांना 4 वेळा सांगत होते, तू खाली बस, तुझा बोलायचा अधिकार नाही, तुझा बोलायचा अधिकार नाही. सदस्य म्हणून आम्ही ह्या सभागृहात निवडून आल्यानंतर आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे, आम्ही एखादी निवडणूक लढू शकतो, आम्ही तो फॉर्म भरू शकतो. उगाच ते दलित असल्या कारणाने त्यांच्यावरती आरोप करायचे, त्यांना निवडून आणून द्यायचं नाही आणि त्याच्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने प्लॅनिंग करायचं. आणि अजून एक गोष्ट तुमच्या निदर्शन आणून देतो, सभागृहामध्ये पीठासन अधिकाऱ्याला गाईड करणारे लोक होती, ते जे म्हणणार बाहेरचा, त्यांचीच मुलगी त्या ठिकाणी अवेलेबल होती. प्रत्येक 5-5 मिनिटांनी ती त्यांना मोबाईल नेऊन द्यायची, मोबाईलवर बोलणं करून द्यायची, वेगवेगळे अर्ज लिहून द्यायची आणि ते ऐकायचे. असं कायद्यात कुठंही तरतूद नाही. ठीक आहे, त्यांनी जरी परवानगी दिली तर ते बसू शकतात, पण ते मोबाईल देऊ शकत नाही, अर्ज लिहून देऊ शकत नाही, त्यांना गाईड करू शकत नाही. आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा त्यांना बाहेर काढण्यात आलेलं नाही. ही गोष्ट तुम्हाला मी निदर्शनास आणतो. सेकंड, त्याच्यानंतर आज ह्या सगळ्या गोष्टीवरती प्रांत तहसीलदार साहेब इथं आले, ही सगळी गोष्ट त्यांनी समजून घेतली. ही गोष्ट समजून घेतल्यानंतर हा कलेक्टरकडे त्यांनी पाठवून दिलाय आणि कलेक्टरचा आदेशाचा ते वाट बघतात आहे. आणि अर्ज तुम्हाला ती सिग्नेचर सांगतो, जी निवडणूक पद्धत आहे ना, निवडणूक प्रोसेस 1 ते 1:30च्या दरम्यान छाननीची प्रोसेस होती मोरे साहेब. तिथं जे आतमध्ये जो कॅमेरा चालू होता गव्हर्नमेंटचा, सरकारतर्फे जो कॅमेरा ठेवला होता, त्याच्यामध्ये 1 ते 1:30च्या दरम्यान कुठेही छाननीच्या अर्जावरती पीठासन अधिकाऱ्याची सिग्नेचर नाही. त्यांनी ती सिग्नेचर निर्णय दिल्यानंतर 2:45 सिग्नेचर केली, ते बाय रेकॉर्ड आहे. म्हणजे तुम्ही निर्णय देता आणि 2:45ला त्या छाननीच्या अर्जावरती तुम्ही सिग्नेचर करता. तुम्ही निवडणूक प्रक्रियाच राबवली नाही. निवडणूक प्रक्रिया न राबवता तुम्ही एखादा निर्णय आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही वारंवार सांगून सुद्धा तुम्ही आमचं म्हणणं मांडलेलं ऐकून घेतलेलं नाही आणि आमच्यावरती अन्याय करण्याचा त्यांनी प्रचंड प्रयत्न केला, दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही तो दबावतंत्र वापरून न देता आम्ही सगळ्यांनी तिथं रिक्वेस्ट केली. हे जे अर्ज आहेत तुम्ही अर्ज पाहू शकता, एक मिनिट, हे अर्ज तुम्ही पाहू शकता. हे अर्ज याच्यावर टायमिंग आहे साहेब, तुम्ही अर्ज नीट बघा. हा एक अर्ज आहे, हा अर्ज आहे, याच्यावर टायमिंग आहे. हा अर्ज दुपारी 2 वाजता आम्ही त्यांच्याकडे देत होतो, 2 वाजता त्यांनी तो अर्ज घेतलेला नाही आहे. दुसरा अर्ज सगळ्यात पहिल्यांदा हा अर्ज आम्ही त्यांना हा पण 2 वाजता देत होतो, त्यांनी आमचा अर्ज घेतलेला नाही. पण ह्याच टायमिंगला त्यांनी दुसऱ्या गटाचे अर्ज स्वीकारलेले आहेत आणि स्वीकारून त्यांनी त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने सभा चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं म्हणणं अजून हे दुसरे पण 2 अर्ज आहेत. आम्ही त्यांना जे अर्ज करत होतो ते स्वीकारण्यात पूर्णपणे आम्हाला नकार देत होते आणि समोरच्यांचे अर्ज ते स्वीकारत होते. याचा अर्थ असा एक होतो सिंपल, या गटामधून शिवसेना पक्षातून नगराध्यक्ष हे निवडून आलेले आहेत आणि ते निवडून आल्यानंतर पहिल्याच सभेला शिवसेना पक्षाच्या सदस्यांना आणि गटाच्या विरोधात जाऊन त्यांनी ही सभा चालवण्याचा प्रयत्न केला आहे, आमच्यावर अन्याय केला आहे. एक दलित महिलेवरती ती उपनगराध्यक्ष होऊ नये म्हणून त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष होऊ नये म्हणून त्याच्यावरती विरुद्ध वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या, कारवाई केल्या, दबाव आणला.
माझ्या बरोबर आहे दादा, मला न्यायचंय.
हे पूर्णपणे आम्हाला मान्य नाही. प्रशासनाने आमची दखल घेतलेली आहे आणि हा सगळा विषय त्यांनी समजून घेऊन कलेक्टर ऑफिसला पाठवलेला आहे आणि तिकडनं तो निर्णय येऊसपर्यंत हा विषय स्थगिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही ही दखल घेण्यासाठी आले, आम्ही तुमचं खरंच आभारी आहोत. जनतेला ह्या सर्व गोष्टी कळल्या पाहिजेत. धन्यवाद.
निर्णय किती टाइम लिमिट, त्याला काय टाइम लिमिट आहे का? कधीपर्यंत
नाही, तसं आम्हाला काही नाही.
टाईम लिमिट नाही आहे सर, पण मला एक कळतं, मी सगळ्यांना सांगतो, निवडणूक प्रक्रियाच चालवली नाही, निवडणूक प्रक्रियाच पूर्ण झाली नाही, त्यामुळं निवडणूक घेता येणार नाही.
चालवलीच नाही, मतदान झालेलंच नाही ना.
त्या प्रक्रिया का घेता येणार नाही? जर कधी 1 ते 1:30च्या दरम्यान तुम्हाला जर छाननीचा टायमिंग होता, त्या छाननीच्या टायमिंगमध्ये त्यांनी अर्जावरती सह्या केल्या नाही, ते अर्ज पण बघितले नाही.
सही केली. 2 वाजून 40 मिनिटांनी सही केली
2 वाजून 40-45 मिनिटांनी त्यांनी सही केली. त्याच्या अगोदर त्यांनी त्यांच्या मनाने निर्णय देऊन टाकला होता. आणि ह्या इन बिटवीन ज्यावेळेस आम्ही त्यांना म्हणायचो तुम्ही हे कायद्याला धरून करत नाहीये, त्यावेळेस त्यांचं उत्तर काय आलं, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. म्हटलं तुम्ही अधिकाऱ्यांची सपोर्ट घेऊ शकता, त्यांना संलग्न तुम्ही बोलू शकता. मी अधिकाऱ्यांसंग बोलणार नाही, अधिकाऱ्यांना तो राईट नाही.
वरिष्ठांशी चर्चा करू शकता.
वरिष्ठांसंग चर्चा करायला पण त्यांचा नकार होता, अधिकाऱ्यांसंग बोलायला पण त्यांचा नकार होता. ठरवून आले होते हुकुमशाही पद्धतीने आमच्यावरती एखादा विषय लादण्यासाठी. त्यामुळे आम्ही ह्या गोष्टीचा निषेध पण करतोय. आम्ही आमचं म्हणणं मांडले, प्रशासनाने आमची गोष्ट समजून घेतली आणि कलेक्टर ऑफिसला कळवलेली आहे.
मयूर सर, सभागृहात धक्काबुक्कीचा पण प्रकार घडलेला आहे.
नाही.
सभागृहात धक्काबुक्कीचा प्रकार घडलेला नाहीये. त्या वेळेनुसार पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं होतं, पण सभागृहात कुठेही धक्काबुक्कीचा प्रकार घडलेला नाही.
धक्काबुक्की झाली.